रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका युतीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या यांच्या जे नातलगाच्या माध्यमातून चर्चा सुरू आहे मातोश्री उद्धव ठाकरे यांच्या बैठक पार पडली आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितले की आपण राज ठाकरे सोबत युती करण्यासाठी सकारात्मक आहोत उद्धवजी आणि राजसाहेब यांच्या युतीच्या संदर्भामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये आज चर्चा चालू आये उत्त मदे, उत्त पत्रा मदे, या आहे वृत्तवाहिन्यामध्ये आणि वृत्तपत्रामध्ये संदर्भात शिवसेना पक्षाची भूमिका आमचे मुख्य नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे युती कोणासोबत कोणी करायची हा त्या त्या पक्षाचा अधिकार आहे असं ते बोलले आणि त्यामुळे आमच्या नेत्यांनी ही भूमिका मांडल्यामुळे मी काही त्याच्यावर अधिक भाष्य करू इच्छित नाही या संदर्भामध्ये जी काही भूमिका आमचे नेते या ठिकाणी ने मांडलेली आहे त्याच भूमिकेशी आम्ही सर्वजणं सहमत आहो आणि पुढे काही अजून या, या संदर्भात घडामोडी झाल्यात की आम्ही सविस्तर या संदर्भात बोलू या संदर्भामध्ये मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या भूमिकेला आता आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्वजणं पूर्वीसुद्धा जो उठाव आम्ही केला होता त्या उठावासोबतच त्यांच्या नेतृत्व मानून आम्ही सर्वजण त्या त्यांच्यासोबत गेलो काही अपक्ष आमदार होते त्यानंतर त्यांच्यासोबत आतापर्यंत आम्ही खऱ्या अर्थानं त्यांना नेता मानून त्यांच्यासोबत आहो पुढंसुद्धा त्यांच्यासोबतच आम्ही राहणार आहोत आणि म्हणून ते ज्या ज्या वेळेस जसा निर्णय पक्षाच्या हितासाठी घेतील त्यांच्यासोबत आम्ही राहणार आहोत सामना रोखमध्ये असं लिहिण्यात आलं की भारताच्या पंतप्रधानांना लष्करी गणेशाचा ऑफर राजकीय लाभासाठी कोणी दिला लष्करी गणेशाचा ऑफर बेकायदेशीर आहे त्या त्याबद्दल मोदीवर गुन्हा दाखल होऊ शकतो सामना एखाद्या वृत्तपत्रामध्ये संपादकीय म्हणून जे काही वृत्त लिहिल्या जाते त्याच्यावर काही बोलण्यासारखं या ठिकाणी फार त्याला महत्त्व देणं मला तरी वाटते फार गरजेचं नाही कायद्या आणि संविधानामध्ये हा देश चालतो देशाच्या प्रधानमंत्र्यांना ज्या पद्धतीचा अधिकार आहे ज्या पद्धतीचं या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री देशाच्या सर्व सर्वांगीण विकासासाठी निर्णय घेत असतात देशाच्या सर्व गोष्टीमध्ये दे, त्यांना देशाच्या सुरक्षा असेल किंवा वेगवेगळ्या सैन्य दलाच्या संदर्भामध्ये ज्या ज्यावेळेस ज्या हिताचा निर्णय घ्यावा लागते त्यावेळेस देशाच्या प्रधानमंत्र्यांना हे संविधानिक अधिकार सातत्यानं राहिलेला आहे आणि त्यामुळे एखाद्या वृत्तपत्राच्या माध्यमात बातमी आली किंवा संपादकीय काही लिहिल्या गेलं तर त्या, माद त्या संदर्भात प्रतिक्रिया देणं मला वाटते आता कोण काय बोलतो याच्या प्रत्येकावर उत्तर देणं मला असं वाटते गरजेचं नाही बरेच जण मनात येईन तसं बोलत असतात माझ्या मताने या ठिकाणी आज सर्वसामान्य पावसाळा सुरू होणार आहे खरीपचा हंगाम सुरू होणार आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत शेतमजुरांचे प्रश्न आहेत बेरोजगारांचे प्र प्रश्न आहे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत आणि अशा अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या असताना अशा संदर्भात या सर्व समाजातल्या घटकांना न्याय देण्याची भूमिका ही आमच्या सरकारची आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही काम या ठिकाणी करतो आहे पांडुरंगाची इच्छा असली तर आषाढी वारीपर्यंत दोघं बहीण भाऊ एकत्र येतील असं अहमोल मिळत राष्ट्रवादीच्या एकत्रिक ते तर त्या आपल्याला दिसून येईन कोण एकत्र येणार आहे कोण वेगळे होणार आहे हे येणाऱ्या काळात आणि वेळच दाखवणार आहे आपल्याला राज ठाकरेच्या सभांना गर्दी होते मात्र मतं मिळत नाहीत उद्धव ठाकरे जे आहेत ते मत परावर्तित करतात असं खाजगी चर्चेत बोलताना पत्रकाराशी शरद पवार माळे आता खाजगी चर्चा होती ना ते काय म्हणाले हे तर मी नव्हतो तिथे शरद पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि अनुभवी नेते आहेत महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे ते त्याच्यामुळे त्यांच्या संदर्भात मी काही बोलावं एवढा मी काही मोठा नाही

त्यांना सांगत असतो आणि नेते हे आपसात बसून त्याच्यामध्ये मार्ग काढत असतात नाराजगी झाली शी, की आपल्या समोर येऊन प्रेस घेऊन तुम्हाला सर्वांना मी सांगेल महाराष्ट्रातील निवडणुकीत फिक्सिंग झाल्याचा आरोप निराधार असं जे आहे निवडणूक आयोगानं राहुल गांधींना फेटाळले महाराष्ट्रामध्ये जे काही बहुमतामध्ये हे सरकार आलेलं आहे आतापर्यंत न भूतो न भविष्य एवढ्या महायुतीच्या खऱ्या अर्थानं जागा निवडून आलेल्या आहेत त्यावरून साहजिक विरोधी पक्षाला वाटतं की आता आमचं समोरचं राजकारणाचं काय होईल परंतु महायुतीमध्ये खऱ्या अर्थानं जे काम सन्मान्य एकनाथराव शिंदेसाहेबांच्या काळामध्ये झालं सर्वसामान्य माणसाला आधार वाटावा अशा पद्धतीचं राज्याचं नेतृत्व त्यांनी केलं सी एम म्हणजे कॉमन मॅन अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली कोणी राज्यातला माणूस सहज मुख्यमंत्र्याला भेटू शकतो कधीही भेटू शकतो असं चित्र त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना पाहायला मिळालं समाजातल्या जवळपास सर्वच घटकासाठी त्यांनी निर्णय घेतला राज्य सरकारमध्ये मी आतापर्यंत पाहिलं नाही मी सुद्धा पाचदा निवडून आलो आहे आणि पाचदा निवडून आल्यानंतर सरकारमध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे जवळपास या कमी कालावधीमध्ये शासन निर्णय जर आपण संख्या पाहिली तर पाचशेच्या वर वेगवेगळे शासन निर्णय हे सन्मान्य एकनाथराव शिंदेसाहेबाच्या काळामध्ये सरकारकडून घेण्यात आले लाडली बहीण असेल बेरोजगार युवक असेल शेतकरी असेल शेतमजूर असेल अवकाळी पाऊस असेल अतिवृष्टी असेल सततचा पाऊस असेल पावसामध्ये खंड असेल वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या से मालावर रोग आले असेन बोंडाळी असेल गोंगलगाय असेल रस्किरी अळी असेन अशा अनेक गोष्टी त्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की नेहमी एकनाथ शिंदेसाहेबांच्या सरकारनी त्या ठिकाणी भरभरून देण्याचं काम केलं वेगवेगळे धाडशी निर्णय घेतले आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता ही अतिशय त्याच्यावर प्रभावित होती आनंदित होती आणि राज्यामध्ये अशा पद्धतीचं कारभार पाहून भरभरून मतरूपी आशीर्वाद महायुतीला जनतेने दिलेला आहे आणि मग हे जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर एवढे न भूतो न भविष्य सीटं आमच्या आल्या आणि ह्या आल्यामुळे आता विरोधकांना साहजिक वाटते की त्याच्यामध्ये काही गडबड झाली का अमकं झालं का तमकं झाला परंतु आता भविष्यात अजून निवडणुका आहेत निवडणुकीमध्ये मतदार राजा हा आपला प्रतिनिधी कोण असला पाहिजे ही भूमिका घेत असतो आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठेतरी काहीतरी बोलावं लागेल विरोधी पक्ष गप्प तर राहणार नाही आणि म्हणून लोकशाहीमध्ये त्यांनासुद्धा त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी जर मतं मांडलं असेल सन्माननीय राहुल गांधी साहेबांनी मत मांडलं असेल तर निवडणूक आयोगावर त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे निवडणूक आयोग त्याचा रितसर त्या ठिकाणी कायद्याद्वारे आणि त्यांना त्याद्वारे त्या अतिशय महत्त्वाचा निर्णय हा कॅबिनेटमध्ये हा घेतला गेला अनुसूचित जमातीचं संविधानिक अधिकार या ठिकाणी कायद्याद्वारे त्यांना मिळालं पाहिजे आणि हे आयोग या ठिकाणी कार्यरत राहिलं पाहिजे असा मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव आला आ, प्रस्ता तो आम्ही सर्वानुमते या ठिकाणी मंजूर केला आणि याच धर्तीवर अनुसूचित जातीचंसुद्धा कायदेशीर आयोग त्याच्यामध्ये काही सुधारणा करून पुढच्या आठवड्यामध्ये आता येणाऱ्या कॅबिनेटमध्ये येणार आहे आणि म्हणून राज्यातल्या अनुसूचित जमाती आणि जाती यांना वेगवेगळ्या शेवटच्या घटकापर्यंत चांगलं त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं काम करता यावं आदिवासी आणि अनुसूचित जाती यांच्या खऱ्या अर्थानं कल्याणासाठी ज्या शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा फायदा त्यांच्यापर्यंत पोहोचावा खरं तर या मागासवर्गीय समाजाला त्यांच्या घरामध्ये आनंद आणि समृद्धीचं वातावरण निर्माण व्हावं हीच भूमिका शासनाची आहे आणि त्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सर्व मंत्रिमंडळांनी हा प्रस्ताव सर्वानुमते या ठिकाणी मंजूर केलेला आहे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा बसलेला आहे असा इशारा राणी यांनी दिलेला आहे या संदर्भात त्यांच्याच बंधूंनी आ, मला वाटते अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि राजकारणामध्ये कोण कौन कोणाचा बाप कोण कौन कोणाचा काय असतो हे तर काळ आणि वेळ दाखवून दाखवणार आहे पुढच्या काळामध्ये आणि म्हणून आता बोलताना काय बोलावं कशा पद्धतीनं बोलावं हा खऱ्या अर्थानं जो स्टेटमेंट देणारा व्यक्ती आहे त्याला समजलं पाहिजे मी या ठिकाणी एवढंच म्हणणार आहे की आज शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची महायुती आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून राज्य सरकारमध्ये आम्ही सर्वजणं सत्तेत हो। आहोत आणि शेवटच्या घटकापर्यंत आणि सर्वसामान्य माणसाचं हित या शासनाकडून कसं जोपासल्या जाईल गोरगरीब माणसाचं हितासाठी काय करता येईल शेतकऱ्यासाठी काय करता येईल समाजातला राहणारा वेगवेगळा घटक आहे त्याच्यासाठी काय करता येईल आणि म्हणून या सर्व दृष्टीनं सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्याच्यानंतर आता देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथराव शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे मंत्रिमंडळाचे आमचे तिन्ही पक्षाचे सर्व सदस्य हे सातत्यानं सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काय उपाययोजना करता येईल हे राज्य कशा पद्धतीनं प्रगतीपथावर नेता येईल या राज्यामध्ये ज्या काही विकासाच्या योजना थांबल्या होत्या अनेक योजना प्रकल्प थांबले होते ते कसे सुरू करता येईल आणि महाराष्ट्र हा देशामध्ये कसा नंबर एक राज्य करता येईल आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी सातत्य वसंतराव नाईक साहेब हे काही एका समाजाचे किंवा एखाद्या जातीचे नेते नव्हते हरित क्रांतीचे प्रणेते आणि आपण पाहता की देशभरावर अशा अनेक योजना वसंतराव नाईक साहेबांनी महाराष्ट्रात ज्या आणल्या त्यानंतर देशस्तरावर त्या योजना राबवल्या गेल्या हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून वसंतराव नाईक साहेबांना संबोधल्या जाते अकरा वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री असताना नाईक साहेबांनी ज्या पद्धतीनं धाडशी निर्णय घेऊन या महाराष्ट्राला सुजलाम सुपलाम करण्याचा प्रयत्न केला दुष्काळ जर मुक्त झाला नाही तर मी फाशी घेईन अशा पद्धतीचा बोलणारा मुख्यमंत्री त्यावेळेस जनतेने पाहिला आणि म्हणून पूजनीय आमचे वसंतराव नाईक साहेब हे महाराष्ट्रासाठी सर्वांसाठी एक आदर्श आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांच्याबद्दल प्रचंड आदर महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आणि देशातल्या जनतेमध्ये आहे आणि म्हणून त्यांचे पुतळे जागोजागी अनेक गावागावामध्ये उभारल्या जातात आणि मग पुतळे या ठिकाणी नांदेड शहरामध्ये सुद्धा या वैभवात भर पडलेली आहे की नांदेड शहरामध्ये सुद्धा सन्मान्य अशोक चव्हाण साहेबांच्या पुढाकारानं या ठिकाणी हा पुतळा बसवण्यात आला महानगरपालिकेने याच्यात खऱ्या अर्थानं फार सहकार्य केलं तर हे आमच्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे कार्यक्रमाला कोण यावं कोणाच्या हाताने झालं उपस्थणाला निमंत्रण दिलं या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आज मात्र नांदेड शहरामध्ये हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांचा पुतळा बसलेला आहे आणि खऱ्या अर्थानं हीच सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे सर आपलेच सहकारी असणारे कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर वारंवार करत आहेत असंवेदनशील माणिकराव साहेब हे आमचे मित्र आहेत अतिशय भला माणूस आहे चांगला माणूस आहे आणि सातत्यानं शेतकऱ्याचं भलं व्हावं अशाच पद्धतीच्या भूमिका त्यांच्या सातत्यानं राहिलेल्या आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत जेव्हा व्यसतो बोलतो तर शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग झाले पाहिजे शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना आणून शेतीमध्ये काहीतरी वेगळं करण्याची त्यांची इच्छाशक्ती आहे आणि त्या पद्धतीचं निर्णय धोरणं खऱ्या अर्थानं ते आणतायत कॅबिनेटमध्ये सुद्धा ते सातत्यानं शेतकऱ्याबद्दल शेतीबद्दल बोलत असतात आणि अशा याच्यामध्ये नक्कीच त्यांच्याकडून चांगलं येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी आणि शेतीसाठी चांगल्या योजना आणून या ठिकाणी चांगल्या उपाययोजना होतील अशा पद्धतीच्या अपेक्षा त्यांच्याकडून मी व्यक्त करतो साहेब राहुल गांधी यांच्या लेखाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखातून उत्तर दिले तुम्ही जनतेचा कौल गांधी यांच्या लेखाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखातून उत्तर दिले जनतेचा कौल तुम्ही नाकारत असाल तर जनता तुम्हाला माफ करणार नाही असं मुख्यमंत्री मी तेच बोललो ना की विरोधकाचं काम लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे आपले आपली भूमिका मांडण्याचा सत्ता कशी आली सत्तेमध्ये मी आता बोललो आपल्याला की सत्तेमध्ये ज्या पद्धतीचं काम एकनाथराव साहेबांना मुख्यमंत्री असताना केलं जवळपास पाचशे निर्णय घेतले शासन निर्णय काढले गेले या समाजात राहणाऱ्या रा प्रत्येक घटकासाठी निर्णय घेतले प्रचंड महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीनं पुढं नेण्याचं काम केलं आणि यावरून सर्वसामान्य माणसाला आपला मुख्यमंत्री सी हा कॉमन मॅन वाटायला लागला कोणी त्यांच्याकडे जाऊन या ठिकाणी अनेक गोष्टी मांडू शकतो अशा पद्धतीचा एक प्रचंड विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आणि त्यावरून महायुतीला भरभरून लोकांनी मतदान रूपी आशीर्वाद दिला आणि आतापर्यंत कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढ्या जागा आल्या नाही त्या महायुतीच्या सरकारच्या आल्या आणि त्यावर मग आज सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे उपमुख्यमंत्री म्हणून आमचे नेते एकनाथराव शिंदेसाहेब आहे आणि अजितदादा पवार आहे आणि मंत्रिमंडळात आम्ही सर्वजणं हो आहोत आणि एक टीम म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या भल्यासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही सर्वजणं काम करतो आहे आणि यामध्ये आता आरोप प्रत्यारोप हे तर लोकशाहीमध्ये चालत असतात योग्य वेळी योग्य उत्तर देणं आणि पुढं चालत राहणं हाच त्याच्यामध्ये मला वाटते मार्ग आहे